नमस्कार. आज 6 तारीख, मेषरास. मेष राशीच्या व्यक्तींनी आज लक्ष्मी अष्टकाचा पाठ करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा दिवस मेष राशीच्या व्यक्तींनी लाल रंग परिधान करावा. आज चंद्राचे भ्रमण हे मेष राशीमध्ये असणार आहे, त्यामुळं मेष राशीला आज उत्साह असेल. आजचा दिवस अनेक चांगल्या गोष्टींसाठी आहे. आर्थिक प्रगती चांगली होईल, चांगले लोक भेटतील, चांगल्या गाठीभेटी होतील. कोणाला बढती हवी असेल त्या दृष्टीनं प्रयत्न करायला हरकत नाही. नोकरीत बदल हवा असेल त्या दृष्टीनं आज प्रयत्न करायला हरकत नाही. त्यामुळं आजचा दिवस हा मेष राशीसाठी अत्यंत शुभ आणि उत्तम असेल. गृहिणींना देखील आज घरामध्ये आनंदी वातावरण अनुभवायला मिळेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज कुलस्वामिनीचे दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करावी. आजचा दिवस वृषभ राशीच्या व्यक्तींनी आकाशी रंग परिधान करावा. आजची ग्रहदशा ही आर्थिक स्थिती बळकट करणारी आहे. ही बळकट आर्थिक स्थिती तुम्हाला पुढील अनेक दिवस हे चांगला अनुभव देईल. चांगली लोकं तुम्हाला भेटतील, नवीन योजना तुम्हाला कार्यान्वित करता येतील. ह्या नवीन योजनांचं आर्थिक रूपांतर जे आहे हे उत्तम होईल. अशा पद्धतीनं आजचा दिवस उत्तम असल्यामुळं तुम्ही तुमचा अख्खा दिवस हा पूर्ण नियम आणि अनुसंधानामध्ये घालवावा. आज तुम्हाला वाहने जपून चालवायची आहेत, तुमच्या वडीलधाऱ्यांची काळजी घ्यायची आहे. आज आप्तेष्टांमध्ये, नातेवाईकांमध्ये तुमचा खूप चांगला वेळ जाऊ शकतो. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आज कालभैरवाचे दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. सर्व कामांच्या योजनांसाठी, सर्व नवीन कामं सुरू करण्यासाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. आज केलेली तुमची कामं ही तुम्हाला कायमस्वरूपी चांगली फळं देईल. आजच्या दिवशी नवीन कामांचा पाठपुरावा करावा आणि जुन्या कामांमध्ये जे अडथळे आलेले असतील, पूर्वी काही कामं जी काही कारणास्तव बंद पडलेली असतील, काही कामांमध्ये तुम्हाला अडचणी आलेल्या असतील, त्याचा पाठपुरावा घ्यावा. हा पाठपुरावा घेतल्यानंतर तुम्हाला व्यवसायामध्ये आणि नोकरीमध्ये निश्चित त्याचं कौतुक होईल आणि ह्या कौतुकामुळं तुम्हाला पुढे जाऊन खूप चांगल्या संधी उपलब्ध होतील. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी आज ग्रामदैवताचे दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करावी. तुम्ही आत्ता जिथे वास्तव्यास आहात, व्यवसाय नोकरीनिमित्त जिथे येऊन वास्तव्य करता आहात, त्या गावच्याच ग्रामदैवताचे दर्शन घेऊन तुम्ही दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पांढरा आहे. आजचा दिवस तुम्हाला सगळ्या गोष्टींसाठी योग्य आहे. अनेक चांगल्या संधी प्राप्त होतील. अधिकाऱ्यांचं तुम्हाला मर्जी प्राप्त होईल. खूप चांगले योग आज पत्रिकेमध्ये, ग्रहदशेमध्ये येणार आहेत. आजच्या दिवशी तुम्ही अनेक आर्थिक योजना राबवू शकता. आज बढतीसाठी प्रयत्न करू शकता. आज अधिकाऱ्यांची मर्जी तुमच्यावर राहील, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. सिंहरास.
सिंह राशीच्या व्यक्तींनी आज कालभैरवाचे दर्शन घेऊन किंवा कालभैरवाष्टकाचा पाठ करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग सोनेरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींना मेष राशीमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे स्थावर मालमत्तेचे किंवा घराच्या प्रश्न सोडवण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. आजचा दिवस हा सिंह राशीसाठी तसा प्रकृतीसाठी थोडा काळजीचा असेल. छोट्या मोठ्या आजार किंवा काही व्हायरल इन्फेक्शन होण्याची दाट शक्यता आहे, त्याच्यामुळे थोडी काळजी घ्यावी. पथ्य आहार पाळावेत. आजचा दिवस हा बढतीसाठी योग्य आहे. नोकरदारांना, व्यावसायिकांना आज आर्थिक प्राप्ती चांगली होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज कुलस्वामिनीचे दर्शन घ्यावे आणि दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पांढरा आहे. आजचा दिवस, आजचं चंद्राचं भ्रमण, मेष राशीतलं चंद्राचं भ्रमण हे तुम्हाला थोडं प्रकृतीच्या दृष्टीनं त्रासदायक ठरेल. थोडा त्रास होईल, वाताचे विकार वाढतील. ज्यांना वातविकार आहेत त्यांनी नक्की प्रकृतीची काळजी घ्यावी. आजच्या दिवशी तुम्ही ज्या गोष्टीमध्ये हात घालाल त्याला त्रास होऊ शकतो, त्यामुळं अशा ठिकाणी व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये नवीन कुठलंही धाडस न करता आजचा दिवस घालवावा. आज विद्यार्थ्यांनी देखील आज फक्त त्यांचा दिवस पूर्ण करावा. कोणतेही मोठं धाडस करू नये, वाहने जपून चालवावीत. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींनी आज देवी कवचाचे पाठ करावेत किंवा सप्तशतीचा पाठ करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग सोनेरी आहे. आज व्यवसायामध्ये तुमची प्रगती खूप चांगली आहे. साडेसातीचा ताण बराचसा आता कमी होईल. हळूहळू तुम्ही साडेसातीच्या बाहेर पडत आहात, त्यामुळं आजचा दिवस हा तुमच्यासाठी खूप चांगले संधी घेऊन येणार आहे. जुनी येणी वसूल होण्याच्या दृष्टीने आजचा दिवस खूप चांगला आहे. साधारण नवीन वर्षामध्ये पहिल्या तारखेपासूनच तुळ राशीसाठी जुनी येणी वसूल होण्याच्या दृष्टीनं खूप चांगले ग्रहयोग आहेत. योग्य आणि सातत्यानं पाठपुरावा केल्यास तुम्हाला आर्थिक तुमचं नियोजन खूप चांगलं करता येईल. हे आर्थिक नियोजन तुम्हाला पुढचे कमीत कमी वर्ष ते 1.5 वर्ष तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळं आज तुम्ही प्रवास जरी झाला, थोडी दगदग जरी झाली तरी देखील सुद्धा आजच्या दिवशी तुम्ही तुमची येणी वसूल होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज कुलस्वामिनीचे दर्शन, नामस्मरण, पूजन करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग निळा आहे. आजचा दिवस वृश्चिक राशीसाठी तसा साधारण आहे. प्रकृतीची चिंता सतावेल. वरिष्ठांना, ज्येष्ठांना थोडा त्रास होईल. स्त्रियांना उष्णतेचे विकार सतावतील. त्यामुळे आजचा दिवस हा कुठलाही दगदग न करता, कुठलाही मानसिक ताणतणाव न वाढवता घालवावा. आज कुठलंही मोठं आर्थिक नियोजन, मोठं आर्थिक धाडस करू नये. कायदेशीर गोष्टींमध्ये शक्यतो आजचं काम कसं पुढं ढकलता येईल यावरती लक्ष केंद्रित करावा. आजचा दिवस कायदेशीर गोष्टींसाठी योग्य नाही आहे.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी आज कुलस्वामिनीचे दर्शन घेऊन कामाला सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पांढरा आहे. आजचं मेष राशीचं चंद्राचं भ्रमण हे धनुराशीला प्रवासाचे योग देणार आहे. हे प्रवास अत्यंत शुभ असतील. कामानिमित्त केलेले हे प्रवास तुम्हाला नोकरी व्यवसायामध्ये खूप चांगली प्रगती मिळवून देतील. विद्यार्थ्यांना, व्यावसायिकांना, नोकरदारांना त्यांच्या पुढच्या भविष्यातील काही महत्त्वाच्या घटनांसाठी, काही संधींसाठी परदेशामध्ये जाण्याचा योग येईल. त्यासाठी तुम्ही तुमची पूर्ण तयारी ठेवा. आजचा दिवस हा साडेसातीचा ताण कमी करणारा असेल. आजच्या दिवसामध्ये जो वेळ तुम्हाला मिळेल त्यामध्ये तुमचे आप्तेष्ट, तुमच्या घरातील ज्येष्ठ आणि तुमच्या गुरुजनांमध्ये तुमचा वेळ घालवा. आजचा दिवस अत्यंत शुभ जाईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी आज कुलस्वामिनीची ओटी भरून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग लाल आहे. आजचं चंद्राचं मेष राशीमधलं भ्रमण हे मकर राशीच्या व्यक्तींना अत्यंत शुभ असेल. अधिकारी व्यक्तींना, IAS officers, बँकेचे मोठे अधिकारी यांच्यावरती मोठी जबाबदारी येऊन पडेल. ही जबाबदारी तुम्ही अतिशय उत्तम रीतीनं पार पाडाल. त्याचं कौतुक पण खूप होईल. याचे तुम्हाला नक्कीच व्यवस्थित फायदे होतील. अशा पद्धतीनं तुम्हाला जेव्हा जेव्हा अशा जबाबदाऱ्या तुमच्यावरती येतील त्या तुम्ही योग्य पद्धतीनं पार पाडलेल्या जेव्हा आहेत त्याचा तुम्हाला आत्ता ह्या काही दिवसांमध्ये खूप चांगला परिणाम पाहायला मिळेल. विद्यार्थ्यांसाठी देखील सुद्धा आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींनी आज दत्त महाराजांचं दर्शन घ्यावं आणि दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग आकाशी आहे. आज चांगलं आर्थिक नियोजन तुम्ही करू शकाल. अनेक दिवसांपासून जी आर्थिक कामं तुमची अडलेली आहेत ती तुम्ही पूर्ण करू शकाल. आजच्या दिवशी तुम्ही केलेलं काम, आजच्या दिवशी तुम्ही केलेलं नियोजन हे भविष्यात तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळवून देणार आहे. आजचं ग्रहमान हे चांगल्या गाठीभेटी घडवणारं सुद्धा आहे. आजच्या दिवशी ज्या ज्या लोकांशी तुमचा चांगला संपर्क येईल ते भविष्यामध्ये तुम्हाला फायदेशीर ठरणारे आहेत. आज वाहनं जपून चालवावी. विद्यार्थ्यांनी वडीलधाऱ्यांशी नम्रतेनं वागावं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींनी आज कुलस्वामिनीचे दर्शन घ्यावे. आज कुलस्वामिनीचं दर्शन हे मंदिरामध्ये जाऊन घ्यावं. याच्या आधी अनेकदा सांगितलेलं आहे की कुलस्वामिनीचं अष्टक म्हणावं, स्तोत्र म्हणावं, स्तुती म्हणावी. पण आजच्या दिवशी मात्र मीन राशीच्या व्यक्तींनी कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊनच पूजन करायचं आहे. आजचा शुभ रंग राखाडी आहे. आजच्या दिवशी कुठलंही मोठं धाडस करायचं नाही आहे. कुठेही घाईघाईमध्ये कुठलाही आर्थिक निर्णय घ्यायचा नाही आहे. वाहनं जपून चालवायची. आजचा दिवस अत्यंत सावधपणे पार पाडायचा आहे.